नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या RJ GK education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे सामान्य विज्ञानाचे खूप महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलो आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? तुमचे ऑप्शन आहेत ए पृथ्वी, बी मंगळ, सी गुरु आणि डी शनी. तर तुमचं योग्य उत्तर आहे गुरु. गुरु हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए शुक्र, बी बुध, सी पृथ्वी आणि डी मंगळ. तुमचं योग्य उत्तर आहे बुध. बुध हा ग्रह सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह आहे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सूर्यमालेतील मध्यवर्ती तारा कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए चंद्र, बी सूर्य, सी मंगळ आणि डी शुक्र. तर तुमचं योग्य उत्तर आहे सूर्य. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणून ओळखले जाते? तुमचे ऑप्शन आहेत ए पृथ्वी, बी मंगळ, सी शुक्र आणि डी शनी. तर तुमचं योग्य उत्तर आहे मंगळ. मंगळ या ग्रहाला लाल ग्रह असेही म्हणतात. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पृथ्वी व सूर्य यांच्यामधील सरासरी अंतर किती आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए 5 कोटी किलोमीटर, बी 10 कोटी किलोमीटर, सी 15 कोटी किलोमीटर आणि डी 20 कोटी किलोमीटर. तुमचे योग्य उत्तर आहे 15 कोटी किलोमीटर. सरासरी अंतर आहे 15 कोटी किलोमीटर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सूर्यमालेतील सर्वात गरम ग्रह कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए बुध, बी शुक्र, सी पृथ्वी आणि डी मंगळ. तुमचे योग्य उत्तर आहे शुक्र. शुक्र हा सूर्यमालेतील सर्वात गरम ग्रह आहे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या ग्रहाभोवती मोठ्या वलयांची रचना आढळते? तुमचे ऑप्शन आहेत ए मंगळ, बी शनी, सी पृथ्वी आणि डी गुरु.
तुमचे योग्य उत्तर आहे शनी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सूर्यमालेतील सर्वात वेगाने परिभ्रमण करणारा ग्रह कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए पृथ्वी, बी बुध, सी मंगळ आणि डी गुरु. तुमचे योग्य उत्तर आहे बुध. बुध हा ग्रह सूर्यमालेतील सर्वात वेगाने परिभ्रमण करणारा ग्रह आहे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सूर्यमालेतील सर्वाधिक उपग्रह कोणत्या ग्रहाचे आहेत? तुमचे ऑप्शन आहेत ए शनी, बी मंगळ, सी गुरु आणि डी पृथ्वी. तुमचे योग्य उत्तर आहे शनी. शनी या ग्रहाला सूर्यमालेतील सर्वाधिक उपग्रह आहेत. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सूर्यमालेतील सर्वात थंड ग्रह कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए नेपच्यून, बी युरेनस, सी मंगळ आणि डी शनी. तुमचे योग्य उत्तर आहे नेपच्यून. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीच्या उपग्रहाचे नाव काय आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए टायटन, बी गॅनिमीड, सी चंद्र आणि डी आयो. तुमचे योग्य उत्तर आहे चंद्र. पृथ्वीचे उपग्रह हा चंद्र आहे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सूर्याचे सर्वात बाह्य वातावरण कोणते आहे? तुमचे ऑप्शन आहेत A chromosphere, B corona, C photosphere आणि डी न्यूक्लियस. तुमचे योग्य उत्तर आहे कोरोना. सूर्याचे बाह्य वातावरण कोणते आहे तर कोरोना. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करायला किती दिवस लागतात? तुमचे ऑप्शन आहे ते 365 दिवस, बी 24 तास, सी 12 महिने आणि डी 366 दिवस. तुमचे योग्य उत्तर आहे 365 दिवस. पृथ्वीला स्वतःभोवती प्रदक्षिणा करण्यास 365 दिवस लागतात. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरायला काय म्हणतात? तुमचे ऑप्शन आहेत ए परिभ्रमण, बी परिवलन, सी कक्षा आणि डी ध्रुव. तुमचे योग्य उत्तर आहे परिवलन. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्याला परिवलन असे म्हणतात. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सूर्य कोणत्या प्रकारचा तारा आहे? तुमचे ऑप्शन आहे ते पांढरा बटू, बी पिवळा बटू, सी निळा बटू आणि डी लाल बटू.
तुमचे योग्य उत्तर आहे पिवळा बटू. सूर्य हा पिवळा बटू म्हणून ओळखतात. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यासाठी किती वेळ लागतो? तुमचे ऑप्शन आहे ते 5 मिनिटे, बी 8 मिनिटे 20 सेकंद, सी 10 मिनिटे आणि डी 15 मिनिटे. तुमचे योग्य उत्तर आहे 8 मिनिटे 20 सेकंद. सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर येण्यासाठी 8 मिनिटे 20 सेकंद लागतात. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पृथ्वी सूर्याभोवती कोणत्या दिशेने फिरते? तुमचे ऑप्शन आहे ते पश्चिम ते पूर्व, बी पूर्व ते पश्चिम, सी दक्षिण ते उत्तर आणि डी उत्तर ते दक्षिण. तुमचे योग्य उत्तर आहे पश्चिम ते पूर्व. पृथ्वी सूर्याभोवती पश्चिम ते पूर्व या दिशेने फिरते. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीची स्वतःभोवती फिरण्याची वेळ किती असते? तुमचे ऑप्शन आहेत ए 12 तास, बी 23 तास 56 मिनिट 4 सेकंद, सी 24 तास आणि डी 25 तास. तुमचे योग्य उत्तर आहे 23 तास 56 मिनिट 4 सेकंद. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सूर्य कोणत्या घटकापासून बनलेला आहे? तुमचे ऑप्शन आहे ते ऑक्सिजन व नायट्रोजन, बी हायड्रोजन व हेलियम, सी कार्बन व हायड्रोजन आणि डी हेलियम व ऑक्सिजन. तुमचे योग्य उत्तर आहे हायड्रोजन व हेलियम. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शनीचा सर्वात मोठा उपग्रह कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए आयो, बी टायटन, सी युरोपा आणि डी गॅनिमीड. तुमचे योग्य उत्तर आहे टायटन. टायटन हा शनीचा सर्वात मोठा उपग्रह आहे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सूर्यमालेतील सर्वात कमी द्रव्यमान असलेला ग्रह कोणता? तुमचे ऑप्शन आहेत ए बुध, बी मंगळ, सी पृथ्वी आणि डी वरुण. तुमचे योग्य उत्तर आहे बुध. बुध हा सूर्यमालेतील सर्वात कमी द्रव्यमान ग्रह आहे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सूर्य हा कोणत्या प्रकारचा वस्तू आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए ग्रह, बी उपग्रह, सी तारा आणि डी धूमकेतू. तुमचे योग्य उत्तर आहे तारा. सूर्य हा तारा या प्रकारात येतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सूर्यमालेत एकूण किती ग्रह आहेत ते कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.